श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी लेखमाला, लेखक क्रमांक 60. साईबाबा संदर्भ. आमच्या वंशात एका अवधूतांनी दत्तात्रेयांच्या अंशावताराला औरंगाबादमध्ये पाहिलं. त्यांना धीशिला नगरीला घेऊन जाणार असंही सांगितलं होतं. वेदपंडित कौंपिन्नधारी संन्याशाला म्हणाले. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत अध्याय 4. श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृतातील चौथा अध्याय हा अत्यंत गूढ रहस्य सांगणारा अध्याय आहे. यामध्ये चिदंबरम क्षेत्रात म्हणजे तामिळनाडू क्षेत्रात पळणीस्वामी, शंकर भट्ट आणि माधव नंबुद्री श्रीपाद आज्ञेनुसार ध्यानाला बसतात. ध्यान संपताच माधव नंबुद्री त्याचे ध्यानातील अनुभव सांगतो. हे साल आहे 1336, जेव्हा श्रीपादांचे आगमन कुरवपूर क्षेत्रात झालेले असते व माधव ध्यानात जी घटना पाहतो ती राजमुंद्री, आंध्र प्रदेश, पिठापूरच्या जवळ येथील 1908 साली घटणारी. या घटनेत श्रीपादांच्या मामांच्या वंशातील एक वेद पंडित त्यांच्याकडे आलेल्या कौंपिनधारी संन्याशाला सांगत आहेत की आमच्या वंशातील एका अवधूतांनी दत्तात्रेयांच्या अंशावताराला औरंगाबादमध्ये पाहिले. हे अंशावतार म्हणजे साईबाबा. पाथरी येथील घरी साईबाबा 4 वर्षांचे असताना मेहबूब सुभानी हे साईबाबांना घेऊन औरंगाबाद येथे आले आणि साईबाबा 12 वर्षांचे होई म्हणजे 8 वर्षे औरंगाबाद येथे एका डोंगरावर गुहेत राहिले. हे स्थळ औरंगाबादमध्ये अजूनही आहे. या मेहबूब सुभानींचा सविस्तर उल्लेख चरितामृताच्या अध्याय 45 मध्ये आहे. यामध्ये श्रीपाद 1336 साली नेपाळ प्रांतात हनुमंतास दर्शन देऊन धीशिला नगरीत अवतार घेण्यास आदेशित करतात. ही धीशिला नगरी म्हणजे शैलधी, शीलधी म्हणजेच शिर्डी. हा सर्व वृत्तांत शंकर भट्टांनी श्रीपादांच्या आज्ञेने व श्रीपादांच्या समक्ष 1336 ते 1350 मध्ये कुरवपूर क्षेत्रात लिहिला आहे. शिर्डीचे जे मूळ नाव आहे ते शैलधी हे श्रीशैल्य निगडीत असावे. कुरवपूर आगमनापूर्वी श्रीपाद 1336 साली 4 महिने श्रीशैल्य क्षेत्रात वास्तव्यास होते. मातामह बापनाचार्यांनी श्रीशैल्य मल्लिकार्जुन शिवलिंगात सौर मंडळातून शक्तिपात घडविलेला आहे.
1458 साली श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी गाणगापुरातील अवतार गुप्त करून श्रीशैल्य येथेच आले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ आपला स्वामी समर्थ अवतार समाधिस्थ करून हनुमंतास दिलेल्या वचनानुसार शिर्डीत हनुमंतात विलीन झाले आहेत. हे सविस्तर तपशील चरितामृतामध्ये आहेत. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.